नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P C journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण mahatransco L D C म्हणजेच क्लर्क दोन हजार पंचवीसबद्दल जी अपडेट आलेली आहे ती आपण बघणार आहोत. ती म्हणजे रिझल्टची लेटेस्ट अपडेट आहे ती आपण बघूया. यामध्ये आपण व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत रिझल्ट कधी लागणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ही MAHATRANSCOची जाहिरात होती. दोनशे साठ एकूण दोनशे साठ पदं होती, त्यासाठी ही एक्झाम घेण्यात आलेली होती ऑनलाईन पद्धतीने. ठीक आहे, त्याचं बेसिक पे चौतीस हजार पाचशे पंचावन्न होतं. ठीक आहे, आणि शैक्षणिक अर्हता ही आहे. तर मेन मुद्द्यावर येऊया आपण. आणि त्याची जी एक्झाम होती ती एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला झाली होती. ठीक आहे, म्हणजे जवळपास आत्तापर्यंत तीन महिने झालेले आहेत. ठीक आहे, एक्झाम होऊन जवळपास तीन महिने झालेले आहेत. तर ह्याचा रिझल्ट जो आहे आणि महत्त्वाचा रिझल्ट का पेंडिंग आहे त्याचं कारण सांगतो मी. रिझल्ट रेडी आहे, पेंडिंग काय आहे ते सांगतो. जे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका आहेत त्या त्याची आचारसंहिता सध्या चालू आहे आणि ती निवडणुका दोन डिसेंबरला दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आणि त्याचा निकाल जो आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला लागणार. ठीक आहे, आणि जो हा जो MAHATRANSCOचा क्लर्कचा जो रिझल्ट आहे तो पाच तारखेला जाहीर होईल. ठीक आहे, पाच तारखेला तुमचा रिझल्ट जाहीर होऊन जाईल आणि तुम्हाला त्याच्या त्याच्यासोबत वेटिंग लिस्टसुद्धा लावली जाईल. ठीक आहे, ही होती आजची अपडेट. परत एकदा सांगतो, पाच तारखेला रिझल्ट लागून जाईल mahatransco Clerkचा. जर तुम्हाला व्हिडिओ ही जर अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.